महानगरपालिकेच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. आचारसंहिता लागू झालेली आहे. येणाऱ्या जानेवारी महिन्यात 15 तारखेला एकूण 29 महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आता आपण आहोत कल्याण स्टेशन या परिसरात. इथल्या नागरिकांचं येणाऱ्या निवडणुकाबाबत काय मत आहे, आपण जाणून घेऊयात, त्यांच्याशी संवाद साधू. आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकामध्ये कोणता पक्ष सत्तेत येईल असं तुम्हाला वाटतं?
नागरिकांचे जो पक्ष प्रश्न सोडवतो तो पक्ष सत्तेत येईल ना. रोडाची कामं चालू आहे, दिसते लोकांना काहीतरी काम चालू आहे.
आणि जो कोणी पक्ष येईल त्याच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आम्हाला सरकार सुविधा पाहिजेत. आम्हाला, आम्ही टॅक्स पेयर लोक आहे, आम्हाला सर्व सुविधा पाहिजे. आम्हाला रोड व्यवस्थित पाहिजे, रोडावर लाईटी पाहिजेत.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणता पक्ष सत्तेत येईल असं तुम्हाला वाटतं?
आमच्या मते तरी मॅडम, आता वाटतं की शिवसेना यायची शक्यता आहे आणि सगळे लोक त्याच्यामध्येच वळले सर्व पक्षाचे.
आणि आता जर येणारा जो पक्ष आहे तो निवडून आल्यानंतर तुमची त्या पक्षाकडनं काय अपेक्षा आहे?
सर्व सामाजिक प्रश्नाचे उत्तर आमच्या त्यांच्या हाताने सॉल्व्ह हवा आणि येणाऱ्या पक्षासाठी मी एकच बोलतो का, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांना निवडून आणा, महानगरपालिका त्यांचा महापौर बसावा.
निवडणुकांमध्ये कोणता पक्ष सत्तेत येईल असं तुम्हाला वाटतं?
येणाऱ्या निवडणुकामध्ये राष्ट्रवादी सत्तेत येईल. अजितदादा पवार, त्यांच्याशिवाय कोणी येऊ शकत नाही आणि कोणी कामं बी करू शकत नाही. अजितदादा पवारच येणार आणि नक्कीच येणार. व्यक्ती असा कडक आहे, तो बोलतो ना तोच करतो, बोलतो ना तोच करतो. काँग्रेस काही करू शकत नाही. येणाऱ्या याच्यामध्ये अजितदादाच येणार.
नगरपालिकेच्या निवडणुका आता अवघ्या एक महिन्यावरती येऊन ठेपल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये कोणता पक्ष सत्तेत येईल असं तुम्हाला वाटतं?
पक्षाचं तर सांगू नाही शकत, पण माणसं अशी आली पाहिजे ज्यांनी छोट्या वर्गातल्या माणसांचं काम पहिले केलं पाहिजे आणखी.
वाले महानगर पालिका के इलेक्शन में कौन सी पार्टी की सत्ता आनी चाहिए, आपको क्या लगता है?
जो भी पार्टी की सत्ता आए, बाकी नई जनरेशन के लिए सिर्फ अच्छा काम करके दे, उनको नौकरी मिले अच्छी है और रोड अच्छे बने, जो गंदगी है वो साफ होए. लोगों के सबसे मेन ये है कि काम मिले बस यही.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणता पक्ष सत्तेत येईल असं तुम्हाला वाटतं?
कोणता पक्ष सत्तेत येईल हे असं ठामपणे सांगू शकत नाही, पण शिवसेना यावी सत्तेत असं मलाही वाटतं. कारण का कसं आहे, शिवसेना ही बरेचसे कामं, कुठलंही काय अडेल, कोणाला मदत, हे ते सगळं हा पक्ष नीट करू शकतो असं मी शाश्वती देऊ शकते.
आणि आता जो पक्ष आहे तुम्ही बोलतात, तो जर सत्तेत आला तर त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहे?
माझ्या एवढ्याच अपेक्षा राहील की भावी पिढी जी आहे आपली, आता नवीन जी तरुणाई आहे, तिला शिक्षणात फीसाठी सवलत मिळावी.
महानगर पालिका के जो इलेक्शंस है, उसमें कौन सी पार्टी जीत के आएगी, आपको क्या लगता है?
ये बीजेपी जीतना मांगता है. पहली बात ऐसा है, जो आदमी गरीबों का भला के करे, लोगों का भला करे, वो जीतना चाहिए.
नगरपालिकेच्या निवडणुकीत कोणता पक्ष सत्तेत येईल असं तुम्हाला वाटतं?
तसं मी सांगू शकत नाही, कारण कल्याणमध्ये खूप आगगाडी चालू आहे. कोण येईल ते मी सांगू शकत नाही, कोण पण येऊ शकत.
आणि जो कोणी पक्ष सत्तेत येईल त्याने त्याच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काय नाही, आमच्या एरियातला कचरा काढायचा, बाथरूम नाही चांगले, आम्हाला टॉयलेट व्यवस्थित करून द्यायचे, एवढीच आमची.
अशा प्रकारे आपण पाहिलं कल्याणमधल्या नागरिकांचे मत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत. कॅमेरामॅन रश्मीसह मी नयना सरदार, जिल्हा.